सगळ्यांना नमस्कार. विक्रमगड तालुक्याच्या जनता दरबाराच्या या प्रसंगी मंचावर उपस्थित आपले लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, माजी कृषी सभापती आदरणीय संदीपजी पावडे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या विभागाचे प्रांत अधिकारी आदरणीय चव्हाण साहेब, तहसीलदार पवार मॅडम, माजी सभापती मधुकरराव खुताडे साहेब, माजी सभापती कनोजा साहेब, मंचावर सर्व अन्य अधिकारीगण, माझ्यासमोर बसलेले सर्व विभाग प्रमुख आणि या जनता दरबारासाठी आलेले सर्व विक्रमगड तालुक्यातील मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आणि त्याचप्रमाणे या जनता दरबारासाठी आलेले सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, हा जो जनता दरबार आहे, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी शंभर दिवसाचा कार्यक्रम ठरवला आणि महाराष्ट्रातील पूर्ण तालुक्यामध्ये जे नियोजन केलं शंभर दिवसाचं, त्याच्यामधील प्रत्येक तालुक्यामध्ये हा जनता दरबार झाला पाहिजे आणि जनतेची जनतेची जी कामं आहेत ही तात्काळ त्याचं निवारण झालं पाहिजे किंवा त्यांना मार्ग दाखवला पाहिजे. आणि त्या दृष्टीने हा जो कार्यक्रम आहे हा अतिशय चांगला आहे आणि म्हणून आज आपल्या विक्रमगड तालुक्याचा या ठिकाणी संपन्न होत आहे. माझी विनंती आहे सर्व अधिकाऱ्यांना किंवा विभाग प्रमुखांना की जनता आज या दरबारामध्ये आलेली आहे आणि वर्षानुवर्ष त्यांचे जे प्रश्न आहेत याचा मार्ग या ठिकाणी झाला पाहिजे, त्याच्यानंतर काहीतरी मार्ग निघाला पाहिजे, त्याच्यानंतर न नसेल तर तो पंधरा दिवसामध्ये त्याचा निपटारा झाला पाहिजे, अशा प्रकारची संकल्पना शासनाची आहे. आणि म्हणून एक सकारात्मक विचार करून आणि याच्याकडे सगळ्यांनी जर पाहिलं तर त्याच्यातून अनेक जनतेच्या रेंगाळलेले जे प्रश्न आहेत किंवा थांबलेले आहेत की ही हा जो तालुका आहे हा तालुका जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के किंवा पंच्याण्णव टक्के आदिवासी तालुका आहे. सगळ्यांनाच त्याचे कागदपत्र किंवा बाकीचे सगळे जी आर हे ते सगळे माहिती असतात नसतात, परंतु त्यांचे प्रश्न हे सुटले पाहिजे. आणि इथे काम करताना अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या दृष्टीने जर आपण पाहिलं की बाबा हा भाग आदिवासी बहुल आहे, अडचणी अनंत आहेत, पण मार्ग तर आपल्याला काढायचाच आहे, तर त्यासाठी जनता आणि आपण, तुम्ही, आम्ही सगळे मिळून जर सकारात्मक विचार केला तर त्यातून हा मार्ग निघेल. आणि म्हणून मी ह्या जनता दरबाराच्या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि एक चांगला कार्यक्रम, सुत असा कार्यक्रम असल्यामुळे याच्यामध्ये चांगला मार्ग निघाला पाहिजे एवढीच इच्छा व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.